मंडळी, विधान परिषदेच्या रिक्त जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. विधानसभा निकालानंतर परिषदेच्या पाच जागा रिक्त होत्या. विधान परिषदेतील पाच सदस्य विधानसभेवर निवडून गेले. त्यामुळे पाच रिक्त जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. या घोषणेनंतर रिक्त जागांवर कुणाची नेमणूक करणार याकडे सर्वांचे लक्ष वेधलं आहे. उमेदवाराला दहा मार्च ते सतरा मार्चपर्यंत अर्ज भरण्यासाठी मुदत आहे. तर वीस तारखेला अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. त्यानुसार सत्तावीस मार्चला मतदान होणार आहे. शिवसेना शिंदे गट एक, अजित पवार गटाचा एक तर भाजपाच्या तीन रिक्त जागांवर निवडणूक होणार आहे. महायुतीच्या पाच आमदारांच्या जागा रिक्त झाल्या असल्याने संबंधित जागांवर महायुतीच्याच उमेदवारांची निवड होईल. विधान परिषदेतील पाच आमदार विधानसभा निवडणुकीत विजयी झाले आहेत. त्यामुळं त्यांच्या जागा रिक्त झाल्या आहेत. शिवसेना आमदार आमशा पाडवी, राष्ट्रवादीचे आमदार राजेश विटेकर, भाजप आमदार प्रणय दटके, भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि भाजप आमदार रमेश कराड या सदस्यांची रिक्त जागांसाठी निवडणूक होणार आहे. या सगळ्या आमदारांची निवड विधानसभेवर झाली आहे. त्यामुळे रिक्त जागांवर कुणाची नेमणूक होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. तर मंडळी, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.